राज्याच्या इतिहासातील सर्वात प्रभावी virodhi paksh neta म्हणून स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं नाव घेतलं, पण त्यांना virodhi paksh neta करण्यासाठी सत्ताधारी पक्षातील मित्र विलासरावजी देशमुख यांनी कशी मदत केली, मनोहर जोशींना कसा धोबी पछाड दिला, त्याचा हा रंजक kissa आहे. नमस्कार, मी शुभम, आपण पाहत आहेत kadak khabar. स्वर्गीय विलासरावजी देशमुख आणि स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे हे दोघे जिवलग मित्र. latur परळी ते वरळी सख्खे शेजारी मित्र आणि राजकारणात एकमेकांचे विरोधक. राजकारणातील दोन मित्रांची ही जोडी maharashtraची शान होती. मराठवाड्यातील या दोन नेत्यांच्या वक्तृत्वाने आणि व्यक्तिमत्वाने लोकांना अक्षरशः गारूड घातलं होतं, त्यांना lokneta बनवलं होतं. खरं तर अगदी कॉलेज जीवनापासून दोघे एकमेकांचे जिवलग मित्र, पण वेगवेगळ्या पक्षामध्ये वेगवेगळ्या विचारधारेमध्ये हे दोघे वाढले. अनेक मुद्द्यांवरून दोघे आमनेसामने आले होते, पण त्यांनी मैत्रीत कधी अंतर दिले नाही. त्याचाच हा kissa आहे. kissa आहे maharashtraच्या राजकीय इतिहासात अत्यंत प्रभावी virodhi paksh neta अशी छाप उमटवणारे स्वर्गीय gopinathrao mundeंच्या विरोधी पक्षनेते पदाच्या निवडीचा. भाजपाचे मुंडे विरोधी पक्षनेते व्हावेत म्हणून चक्क सत्ताधारी काँग्रेसमधील विलासरावांनी त्यांना कशी मदत केली हा kissa स्वतः विलासराव देशमुखांनी अनेक वेळा सांगितला. त्याचं झालं असं होतं की सुधाकरराव नाईक हे राज्याचे मुख्यमंत्री होते आणि त्याच वेळेस विलासराव त्यांच्या मंत्रिमंडळात संसदीय कार्यमंत्री होते. तरी शिवसेनेचे मनोहर जोशी हे राज्याचे विरोधी पक्षनेते होते. त्यामुळे मनोहर जोशी आणि गोपीनाथरावजी मुंडे यांच्यात कायम एक शीतयुद्ध असायचं. याच दरम्यान भुजबळ यांनी शिवसेना सोडली आणि त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यामुळे शिवसेनेचे संख्याबळ घटलं, तर दुसरीकडे भाजपाच्या आमदारांचा संख्याबळ आपसुकच वाढलं. पण तरी विरोधी पक्षनेतेपद मिरवायला भाजपाला अजून काही आमदार कमी पडत होते. मग मित्र म्हणून ती व्यवस्था केली सत्ताधारी विलासरावांनी. virodhi paksh neta निवडीच्या दिवशी सभागृहात विलासरावांनी घडवून आणलं ते maharashtraला अचंबित करणार होतं. कामकाज सुरू होतं, सभागृहात गोंधळ सुरू झाला. त्या गोंधळात मधुकर चौधरी हे विधानसभेचे अध्यक्ष होते. त्यांनी गोपीनाथरावांच्या नावाची virodhi paksh neta म्हणून घोषणा केली. त्यानंतर विलासरावांनी गोपीनाथरावांचा हात धरून मनोहर जोशींच्या जागेवर नेऊन त्यांना उभं केलं. त्यावेळी मनोहर जोशी हे वेलमध्ये अध्यक्षांच्या समोर चर्चेवर वाद घालत होते. त्यांनी जेव्हा मागे वळून पाहिलं तेव्हा गोपीनाथरावजी मुंडे साहेब त्यांच्या जागेवर उभे होते. विरोधी पक्षनेते म्हणून हिरमुसलेल्या मनोहर जोशींना कळलं की आपला गेम झालाय. त्यानंतर चिडलेल्या मनोहर जोशींनी सभात्याग केला आणि maharashtraला एक प्रभावी असा नेता, virodhi paksh neta एका मित्राने दिला. विलासरावजी देशमुख आणि गोपीनाथरावजी मुंडे यांच्या दोघांच्या मैत्रीचे आणि त्यांच्या राजकारणातले असंख्य किस्से आहेत आणि त्यांची मैत्री ही अजरामर आहे. आज स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा त्यांची जयंती आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी, ताज्या घडामोडीसाठी kadak khabar या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.